नमस्कार, मराठी अमृतधारामध्ये आपले स्वागत आहे. आज बावीस एप्रिल रोजी जगभरात पृथ्वी दिवस साजरा केला जात आहे. पर्यावरण रक्षणासाठी जनजागृती करण्यासाठी वसुंधरा दिन दरवर्षी साजरा केला जातो. पर्यावरण संरक्षण आणि पर्यावरण टिकवण्याचे महत्त्व सांगण्यासाठी पृथ्वी दिन साजरा केला जातो. वसुंधरा दिन जागरूकता वाढवतो आणि पर्यावरण वाढवण्याच्या वाचवण्याच्या दिशेने कार्य करण्यास प्रेरित करतो. हा दिवस आपल्याला आठवण करून देतो की निसर्गाशी आपले नाते किती खोल आहे आणि त्याशिवाय मानवी जीवन शक्य नाही. जागतिक वसुंधरा दिवस दरवर्षी बावीस एप्रिल रोजी साजरा केला जातो. पृथ्वी दिन आज एकशे ब्याण्णवहून अधिक देशांमध्ये साजरा केला जातो. प्लॅस्टिकमुळे प्रदूषणाच्या गंभीर समस्येबद्दल जागरूकता निर्माण करणे आणि लोकांना प्रवृत्त करणे हा या थीमचा उद्देश आहे. पृथ्वी वाचवण्यासाठी येथून प्लास्टिक नष्ट करणे हा या थीमचा उद्देश आहे. दोन हजार चाळीसपर्यंत सर्व प्लास्टिकचे उत्पादन साठ टक्क्यांनी कमी करण्याचे त्याचे ध्येय आहे. एकोणीसशे सत्तरमध्ये पृथ्वी दिन साजरा करण्यास सुरुवात झाली. सर्वप्रथम अमेरिकन सिनेटर गेलॉर्ड नेल्सन यांनी पर्यावरण शिक्षण म्हणून या दिवसाची सुरुवात केली. एक वर्षापूर्वी एकोणीसशे एकोणसत्तरमध्ये कॅलिफोर्नियातील सांता बार्बरा येथे तेल गळतीमुळे शोकांतिका घडली. या अपघातात अनेकांना दुखापत झाली असून त्याने पर्यावरण रक्षणासाठी काम करण्याचा निर्णय घेतला. यानंतर नेल्सनच्या आवाहनानंतर बावीस एप्रिल रोजी सुमारे दोन कोटी अमेरिकन लोकांनी पृथ्वी दिनाच्या पहिल्या कार्यक्रमात सहभाग घेतला. पृथ्वी दिवस हा शब्द प्रथम जुलियन कोएनिगनने जगासमोर आणला. त्याचा वाढदिवस बावीस एप्रिलला असायचा. त्यामुळे बावीस एप्रिलला आपल्या वाढदिवसानिमित्त पर्यावरण संरक्षणासंबंधीची चळवळ सुरू करून त्याने पृथ्वी दिन असे नाव दिले. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. मराठी अमृतधारा.